वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा।
नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. आत्ता जर तुम्ही बघाल तर सर्व ठिकाणी हा सार्वजनिक गणेशोत्सव साजरे केले जातात आणि ही परंपरा 19व्या शतकामध्ये लोकमान्य टिळकांनी घरातले गणपती हे सार्वजनिकमध्ये आणले आणि याचं मुख्य कारण असं आहे की समाज परिवर्तन प्रबोधन जर करायचं असेल तर मैदानात उत्सव साजरे केले गेले पाहिजेत आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी जे काय स्थानिक असतील त्यांच्या कलागुणांना या ठिकाणी वाव मिळाला पाहिजे, हे त्यांच्या मागचा उद्देश होता. आज जवळजवळ 100 वर्ष पूर्ण होऊन गेली, ही परंपरा आजही चालू आहे. आणि ऐरोलीमधलं एक 1989 साली जी स्थापना झाली, ज्या सुयोग अपार्टमेंट म्हणून ज्या सोसायटीचं नाव होतं त्या सोसायटीमध्ये 1989 साली या ठिकाणी सार्वजनिक गणेशोत्सवाची स्थापना करण्यात आली आणि त्या माध्यमातून या ठिकाणी छोटेखानी या ठिकाणी मूर्तीची स्थापना केली गेली आणि 7 दिवस म्हणजे गौरीबरोबर याचं विसर्जन केलं जातं. आज अनेक वर्ष झालं. आज जर या ठिकाणी जर बघाल तर हे सुयोग अपार्टमेंट म्हणजे आत्ता सुयोग कोऑपरेटिव्ह सोसायटीचे आजचेही युवक जयेश कोंडे हे अध्यक्ष आहेत. या ठिकाणी जे आहेत हे गणेशोत्सव मंडळाचे हे अध्यक्ष आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी महिलांनासुद्धा प्राधान्य दिले, त्या या ठिकाणी सचिव आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी खजिनदार आहेत, हे सुद्धा आज युवक आहेत. असं संपूर्ण आत्ताच्या या युगामध्ये आपण जर बघायला गेला तर या ठिकाणी सर्व युवकांना या ठिकाणी प्राधान्य देण्यात आले. आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की आपण अध्यक्ष आहात, आपण लहानाचे मोठे या सोसायटीत झालेला आहात, ही परंपरा आपण चालू ठेवलेलं आहे, काय वाटतं तुम्हाला या संदर्भात?
की आज जवळ आमचं 37 वर्ष पूर्ण झाले. 37 वर्षात आम्ही आता पदार्पण केलेलं आहे. एकाच्या छोट्या थ्री व्हीलर टेम्पोमधून ह्या उत्सवाला सुरुवात झाली आणि आज एका मोठ्या ट्रकमधून आमचा गणपती घरात येतो आहे. हे सगळं अभूतपूर्व आहे आणि लहान थोरपासून ते बालकांपर्यंत, महिला, युवा वर्ग सगळेच जण आपापलं हे 7 दिवस काम, आपल्याजवळ असलेले जे काही त्यांचे गोष्टी आहेत ते सगळं विसरून ह्या उत्सवामध्ये सामील होतात. सर्व जात पात धर्म बाजूला ठेवून या उत्सवामध्ये गुण्या गोविंदाने सर्वजण येतात आणि हा उत्सव, ही परंपरा आपल्या देशाची हे सर्वजण मिळून पुढे नेतात. ह्याचा सर्वांना आम्हाला इथे अभिमान आहे आणि त्याच्यातून प्रबोधन होतं. इथे वेगवेगळ्या पद्धतीचे महिला मंडळापासून ते युवकांपासून जे त्यांचे कार्यक्रम असतात, कलागुणांना, त्यांच्या स्पोर्ट्सला व प्राधान्य देण्यापासून गेले 2-3 वर्ष झाले आम्ही ब्लड डोनेशन कॅम्पही आयोजित करतो आहे. ज्या ज्या गोष्टी आम्हाला शक्य होतील छोट्याशा मंडळाला, आम्ही त्या सर्व गोष्टी करण्याचा प्रयत्न करतो. सोबत सर्व गणेशोत्सव मंडळ आणि इतर सर्व सदस्य एकोपाने गुणागोविंदाने हा सण साजरा करतो.
आपण गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष आहात, आपल्यावर जबाबदारी दिलेली आहे. आपलं नाव काय?
माझं नाव आहे राजेश श्याम पेडणेकर. मी suyog Ganeshotsav मंडळाचं अध्यक्षपद हे भूषवतो. आम्ही हे गणेशोत्सव साजरा करत असताना आम्हाला वेगवेगळ्या समाजा प्रबोधन कार्यक्रम, जसं आमचे अध्यक्ष बोलले, आम्ही ब्लड डोनेशन, सांस्कृतिक कार्यक्रम, क्रीडा असो आणि माझ्या मते नवी मुंबईमध्ये हे एकमेव असं मंडळ असेल की ज्याच्यामध्ये आम्ही स्त्रियांनासुद्धा प्राधान्य आहे. आमच्या कमिटीमध्ये स्त्रियांनाही प्राधान्य आहे, युवक आहेत आणि ज्येष्ठ नागरिक ज्यांनी हा गणेशोत्सव सुरू केला आहे त्यांनाही आम्ही प्राधान्य दिलेलं असतं. कार्यक्रमांची रूपरेषा ही साधारण दरवर्षीप्रमाणे असते. गणपती उत्सवापासून वेगवेगळे कार्यक्रम असतात आणि साधारण हा गौरी गणपतीप्रमाणे विसर्जन होतं आमचं.
या ठिकाणी बघाल तर नवी मुंबई महानगरपालिका निश्चय केला नंबर पहिला असं एक ब्रीदवाक्य घेऊन आज सातत्याने या ठिकाणी 7 वर्ष झाली आज स्वच्छतेमध्ये 1 नंबर आहे. याचबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव जे मंडळाची जे स्थापना केली जाते त्या ठिकाणी सुद्धा स्वच्छतेच्या बाबतीत सर्व मंडळाने त्या ठिकाणी प्रयत्न केला पाहिजे. यावर्षी जे डॉक्टर म्हणजे आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे आहेत यांनी जाहीर केले होते प्लास्टिक मुक्त सार्वजनिक गणेशोत्सव साजरे करा. आपण या ठिकाणी प्लास्टिकचा वापर केला आहे का?
आमच्या इथे आम्ही शक्यतो आज जवळजवळ 5 ते 6 वर्ष झाली आहेत की शाडूच्या मातीची किंवा त्यानंतर शाडूची माती आणि कागदाचा लगदा मिक्स करून असा पर्यावरणपूरक मूर्ती आम्ही मागवतो. यावर्षीसुद्धा आमच्या दोन्ही मूर्ती बघाल तर ह्या पर्यावरणपूरक आहेत. एक मोठी मूर्ती जी आहे ही पूर्णपणे कागदाच्या लगद्याची आणि शाडूच्या मातीची मिक्स आहे आणि दुसरी शाडूच्या मातीची आहे. त्यामुळे आणि तुम्ही मागे बघाल तर डेकोरेशनमध्ये कुठेही आम्ही शक्यतो ओरिजिनल फुलं वापरली आहेत. झेंडूची फुलं जे आपल्याला नैसर्गिकरित्या कुठेही सहजासहजी उपलब्ध होतात. त्यामुळे आम्ही शक्यतो हेच आमचा प्लास्टिकचा वापर खूप कमी करतो.
या ठिकाणी तुम्ही बघाल तर महिलांना प्रामुख्याने या ठिकाणी प्रत्येक वर्षी प्राधान्य दिलं जातं. आज या ठिकाणी महिला ज्यांच्यावरती सर्वात मोठी जबाबदारी कुठली असेल ती सचिव म्हणून, कारण प्रशासनाचं जर कामकाज असेल तर ते सचिवालाच करावं लागतं आणि या ठिकाणी सचिव म्हणून आपलं नाव काय?
माझे नाव शीतल महादेव शिंदे. माझी सुयोग कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये सेक्रेटरी म्हणून नेमणूक केलेली आहे. मी आमच्या ह्या गणेशोत्सव मंडळाचं सांगायचं झालं तर इथे 1989 सालापासून गणेशोत्सव हा साजरा खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. म्हणजे पूर्वी तर असं नव्हतं, पण नवीन नवीन पिढीने नवीन नवीन बदल होत गेल्यामुळे आम्ही इथे खूप छान छान कार्यक्रम आता आयोजित करतो. वडीलधाऱ्या माणसांपासून ते बाळगोपाळांपर्यंत आम्ही सर्वांना एकत्रित करून आम्ही हा गणेशोत्सव खूप छान आणि आनंदाने साजरा करतो. त्यामध्ये आम्ही दादांनी सांगितल्याप्रमाणे समाज प्रबोधनात्मक कार्यक्रम आयोजित करतो. तसेच ब्लड कॅम्प वगैरे घेतो. मुलांसाठी सांस्कृतिक कार्यक्रम, चित्रकला स्पर्धा, क्राफ्ट, ड्रॉइंग असे आणि स्पोर्ट्स असेही वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आम्ही इथे साजरे करतो. त्यातून आम्ही आमच्या बाळगोपाळांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून आम्ही इथे खूप छान छान कार्यक्रम आयोजित करतो. तसेच महिलांसाठी मंगळागौर पण असते, खूप छान प्रकारे ते आयोजित करतात. आणि आमचे जे युवा मंडळ आहे त्यांनी तर आम्हाला खूप छान सपोर्ट केला आहे महिलांना खास करून. इतर सोसायट्यांच्या कम्पॅरिझनमध्ये सुयोग अपार्टमेंट हे असं आहे की ते महिलांना खूप छानपैकी प्राधान्य देतं. त्यांनाही बाहेर म्हणजे बायका म्हणजे स्त्रियांना बाहेर पडण्याची संधी मिळवून देतं, जेणेकरून आज पुरुषांसोबत खांद्याला खांदा लावून बायकाही बाहेर पडतील, हा त्यांचा उद्देश असतो त्यामागचा. आणि म्हणूनच मी आज ह्या पदावर आहे असं मला वाटतं. आणि मला खूप अभिमान आहे की मी सुयोग कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये राहते आणि हा गणेशोत्सव असाच चांगल्या पद्धतीने यापुढेही चालू राहील अशी आशा करते.
तुम्ही बघितलं असेल की याचबरोबर या ठिकाणी एक युवक आहे ज्याच्यावरती आज मोठी खजिनदाराची जबाबदारी आहे. खजिनदार म्हटलं की खजाना असतो आणि त्याचा प्रत्येकाला त्याचा हिशोब द्यावा लागतो आणि असाच युवक आहे की ज्याच्यावर ही मोठी जबाबदारी दिली. आपलं नाव काय?
माझं नाव विवेक अनिल झगडे आहे.
जेव्हा तुमच्यावरती कमिटीने या बैठक घेतली आणि बैठकीमध्ये तुमच्यावरती खजिनदाराची जबाबदारी दिली आणि आज जे काय 7 दिवसाचा जो आपण उत्सव साजरा करतो, आज तू युवक आहे, तुला काय वाटतं?
म्हणजे आपलं सुयोग अपार्टमेंट सोसायटीमध्ये ना मोस्टली पूर्ण वर्षभर सगळे आपल्या आपल्या जागेवरती बिझी असतात, सगळे आपल्या आपल्या कामात बिझी असतात. मग गणेशोत्सव फेस्टिवल जो आहे ना तो इमोशनल आहे, इमोशन आहे एक. मी लहानपणापासून ह्याच्यामध्ये म्हणजे इन्वॉल्व होत आलो आहे. म्हणजे आमच्या पुढच्या आधीच्या जनरेशननी आम्हासाठी केलं, आता आम्ही आमच्या छोट्या जनरेशनसाठी करतो आणि हे प्रथा चालू ठेवायची आम्हाला तशीच. म्हणजे ह्याच्याने काय होणार की एक बॉन्डिंग क्रिएट होते सोसायटीमध्ये एकमेकांबद्दल. सगळे सगळे मुलं आता एवढी जण आहेत आमच्या इथे, पूर्ण वर्षभर एवढं काही नसतं, पण गणपतीमध्ये जे 6 दिवस मजा असते ती पूर्ण वर्षभरात नसते, ती एक वेगळीच हे आहे.
तुम्ही पाहिलं असेल की वेगवेगळ्या म्हणजे पिढी म्हणजे ज्याला 1989 साली जी स्थापना झाली त्याच्यानंतर जसा एक काळ बदलतो तशा व्यक्ती बदलत गेल्या आणि प्रत्येकाने प्रत्येकाला संधी देण्याचं काम केलं आणि आत्ता युवकांच्या ताब्यामध्ये हा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ द्यावा हे कमिटीने पूर्वीच्या ठरवल्यामुळे आता ते केलं गेलं आहे. परंतु एवढी वर्ष म्हणजे जवळजवळ 33 वर्ष झाली. आपण युवा अध्यक्ष आहेत त्यांना विचारूया की या ठिकाणी आत्तापर्यंत मंडळाला किती पुरस्कार मिळाले की सामाजिक प्रबोधनाच्या माध्यमातून?
नवी मुंबई महापालिका जेव्हापासून स्थापना झाली, माझ्या मते गेले 30 वर्ष ह्या स्पर्धा आयोजित करतायत. ह्या स्पर्धेला पूर्वी भव्य दिव्य असं प्रारूप होतं, पण नंतर मग त्यांनी म्हणजे झगमगाट न पाहता पर्यावरणपूर्वक जे कोणी ह्या स्पर्धेमध्ये भाग घेतील त्याच्यासाठी त्यांनी आव्हान केलं व त्या आव्हानाला साथ घालून आम्ही बाकीच्या गोष्टी पर्यावरणाच्या अनुरूप कशा असतील त्याच फक्त बघितल्या आणि त्याचा बघून साधासुधा आणि लाईव्ह जे पर्यावरणाला हितकारक आहे असाच देखावा करण्याचा प्रयत्न केला. आणि नवी मुंबई महापालिकेचा मी एक दुसरी एक गोष्ट या ठिकाणी सांगू शकतो की त्यांनी जे जागोजागी गणपती विसर्जनासाठी सोय केलेली आहे, आम्ही सगळ्या मंडळांना देखील आव्हान केलेलं, घरगुती लोकांना सुद्धा आव्हान केलेलं की लांब तलावांच्या ठिकाणी न जाता, कारण की पूर्वीची रहदारी आता ती राहिलेली नाही. आता खूप मोठी समस्या ही ट्रॅफिकची झालेली आहे व त्याच्यातून येत असताना त्रास होतो. त्याच्यामुळे जागोजागी नवी मुंबई महापालिकेने जे विसर्जनाची सोय केलेली आहे त्याचा आम्ही आमच्या जवळच त्याचं विसर्जन करतो. आणि ह्या माध्यमातून मी संदेश देऊ शकतो की हा उत्सव हा उत्सव नसून हा एक परिवाराचा मिलनाचा कार्यक्रम आहे, ज्याच्या माध्यमातून सर्वजण येतात, आपापले विचार एकत्र येऊन बोलणं चाललं होतं. बाकी इतर वेळेत सगळेजण आपल्या शहरी भागामध्ये बिझी असतात, पण हाच हा पल असतो की ज्याच्यामध्ये एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण देखील होते, एकमेकांना समजून घेण्याचं होतं, चार गोष्टी एकमेकांना मदतीच्या आम्हाला ह्या माध्यमातून देत आहेत. म्हणून श्री गणेशाचरणी आम्ही प्रार्थना करतो की असंच तुझी आशीर्वाद आमच्या मंडळावरती व इतर सर्वांवरती राहू दे, एवढीच ह्या ठिकाणी आम्ही प्रार्थना व्यक्त करतो.
आपण बघाल की नवी मुंबई महानगरपालिकेचे पूर्वी नैसर्गिक तलाव म्हणजे आजही आहेत, परंतु त्याचबरोबर जवळची जी मैदान आहेत त्या मैदानांमध्ये सुद्धा एक कृत्रिम तलाव तयार करून त्या ठिकाणी मूर्तींचं विसर्जन केलं पाहिजे, जेणेकरून कोणाला त्रास होऊ नये आणि रहदारीला सुद्धा अडथळा होऊ नये असे अध्यक्षांनी सांगितले. या ज्या महानगरपालिकेने ही संकल्पना जी राबवलेली आहे त्यासंदर्भात तुम्हाला काय वाटतं?
मला तर प्रथम ही जी संकल्पना आहे ती खूप सुंदर आहे, कारण एका नैसर्गिक तलावाच्या ठिकाणी आपण जेव्हा विसर्जनासाठी जातो तिथं खूप गर्दी असते आणि गर्दीमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. एक तर चेंगराचेंगरीचा प्रकार होऊ शकतो, ज्यामुळे याच्या अगोदरही खूप ठिकाणी असं आपल्याला निदर्शनात आलं आहे. पण आम्ही आमच्या मंडळातर्फे असा निर्णय घेतला की आपण जे महानगरपालिकेने आपल्याला एवढी चांगली सुविधा उपलब्ध करून दिली आहे त्याचा फायदा घेतला पाहिजे आणि म्हणून आम्ही कृत्रिम तलावामध्ये आमचं गणपती विसर्जन करतो. आमची आणि मूर्तीबद्दल बोलाल तर मी पहिलं तुम्हाला सांगितलं ज्याप्रमाणे शाडूची माती ह्या आणि कागदाचा लगद्याचा असल्यामुळे आमचा पर्यावरणपूरक आहे. आणि दुसरं म्हणजे उंचीबद्दल मी थोडंसं सुचवतो की आमची उंची साधारण 5 फुटावर असते, त्यामुळे आम्हाला त्या कृत्रिम तलावाचा खूप फायदा झाला. आम्ही महानगरपालिकेला त्याबद्दल धन्यवाद बोलतो याबद्दल.
हो, करोना काळामध्ये मदत बोलतो, कारण की करोना काळामध्ये ही संकल्पना पुढे आली, पण भविष्यात ही राहणार याचा आपल्याला अंदाज नव्हता. पण खरोखर ही संकल्पना आता जागोजागी नवी मुंबई महापालिकेचं जो अभ्यास आहे, त्यांनी जी संकल्पना पुढे केली ती इतर महापालिकेने सुद्धा करावी असे या ठिकाणी मी आवाहन करतो. खूप छान.
जसं या ठिकाणी तुम्ही मंगळागौरमध्ये महिला सहभागी होतात, 7 दिवस जो काय उत्सव असतो ते सर्व विसरून या ठिकाणी उत्सव, आज मिरवणूक जर बघितली म्हणजे आगमन असेल किंवा विसर्जन असेल यामध्ये महिला मोठ्या संख्येने उपस्थित होतात, काय सांगाल या संदर्भात?
खरं तर ह्या गणेशोत्सव मंडळाची खूप आतुरतेने सगळे महिला, बाळगोपाळ, वयोवृद्ध सगळेजण वाट पाहत असतात. तर हे सांगायचं राहील की ना महिलांनाही खूप सुवर्णसंधी मिळते की गणपती उत्सवामध्ये बाहेर पडून सगळ्या कार्यक्रमामध्ये भाग घेणं आणि मोस्टली पाहाल तर जास्त 50% तर स्त्रिया असतात ह्या कार्यक्रमामध्ये इन्वॉल्व. कारण सकाळच्या आरती तर आमच्या सुयोग अपार्टमेंटचा आमचा सांगायला अभिमान वाटेल की सुयोग अपार्टमेंटचा आता सुयोग कोऑपरेटिव्ह सोसायटी झालेली आहे. म्हणजे एका बीजाचं एक वटवृक्ष होत आलेलं आहे आणि त्यातून आमच्या ज्या महिला जे म्हणजे पुरुष लोकांना जी मदत करतात, जो सपोर्ट करतात, तर त्यांनीही आम्हाला तसा सपोर्ट केला आहे. आणि सकाळच्या आरती तर महिलाच घेतात आणि बहुतेक कार्यक्रम महिलाच आयोजित करतात. मुलं म्हणजे जी तरुण पिढी आहे ती तर आम्हाला कॉपरेट करतेच, पण आम्हाला स्त्रियांना पुढे घेण्याची एक त्यांना आम्हाला संधी मिळवून दिलेली आहे. आणि मंगळागौर, सकाळच्या आरतीचा मान, तसेच मिरवणुकीसाठी आम्हाला सगळ्यांना म्हणजे पुरुषांबरोबर इन्वॉल्व करून घेतात आणि महिलांना खूप छान संधी मिळवून देतात, एवढंच मी सांगेन.
तुम्ही पाहिलं असेल की 1989पासून या ठिकाणी हा उत्सव साजरा होतो आहे आणि हा साजरा करत असताना समाज प्रबोधनाचं काम केलं गेलं जातं आहे आणि याच्या पुढची जी पिढी आहे तीसुद्धा त्याच पद्धतीने पावलावर पाऊल टाकून चालेल असं या ठिकाणी. आणि प्रामुख्याने या ठिकाणी महिलांना मोठ्या प्रमाणात सहभागी या ठिकाणी संधी दिली जाते असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. विसर्जनाच्या वेळेला सर्वजण या ठिकाणी एकोप्याने आणि विशेष करून स्वतःचे म्हणजे सुयोग गणेशोत्सव मंडळाचे टी शर्ट वाटून त्या ठिकाणी एकाग्रता, ज्याला आपण म्हणतो की एका बाजूने कुठेही वाहतुकीला अडथळा निर्माण होणार नाही, त्याचं वेळेत विसर्जन होईल याचीसुद्धा हे मंडळ काळजी घेत आहे, हे या ठिकाणी दिसून आले. ज्योतिसह दत्तात्रय सूर्यवंशी, Prabodhandisha News.
मला गणपती बाप्पा खूप आवडतो, तो माझा favourite Bappa in the world आहे.
आता गाणं बोल.
ओके. ओम गणेशाय नमः. नार्यत्वाच्य प्रथम शीर्षादेव गौरीपुत्र विनायकं भक्तावासे मने दिव्यम आयु कामसिद्धये. प्रथम वक्रतुंडक्षं गजवक्रतुंडक्षं एकदंतय त्रियकम.
या ठिकाणी एक छान छोटीशी अशी मुलगी आहे, हिलासुद्धा बाप्पाबद्दल एवढं आदर प्रेम आहे की तिनेसुद्धा या ठिकाणी गणपतीचं गाणं बोलली. खरोखर तिला आपण या ठिकाणी शुभेच्छा देऊया.
अपार्टमेंटमध्ये सार्वजनिक गणेशोत्सव साजरा केला जातो आणि या ठिकाणी उत्सवापेक्षा सामाजिक प्रबोधनाचं काम या ठिकाणी केलं जाते आणि दरवर्षी हे जे माझ्यासमोर जे दाम्पत्य आहे हे दरवर्षी या ठिकाणी दर्शनासाठी येतात. सर, काय सांगाल तुम्हाला या ठिकाणी जर बघायला गेलं तर जे काय शासनाचे नियम असतील किंवा उत्सव साजरा करताना समाज प्रबोधनात्मक हा विषय घेऊन या ठिकाणी हा या ठिकाणचा उत्सव साजरा आपण दर्शनासाठी, तर काय वाटतं तुम्हाला?
जसं आपण सुरुवातीलाच म्हटलात की सुयोग अपार्टमेंट ऑनर्स असोसिएशन, आता सुयोग कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीमध्ये दरवर्षी गणेशोत्सव खूप सुंदरपणे साजरा केला जातो. बालगोपाळापासूनच जे सिनियर सिटीजन आहेत ते सर्व एकत्र या उत्सवामध्ये सहभागी असतात आणि हा उत्सव करता करता बाहेरचे उत्सव जेव्हा बघतो तेव्हा कुठेतरी मनोरंजन जरा जास्तीच वेगळ्या पद्धतीने चाललेलं असतं, परंतु सुयोगमध्ये जे मनोरंजन किंवा जे कार्यक्रम होतात त्याच्यात धार्मिकतेबद्दल बरोबरच त्याला सामाजिकरणाचा पण एक भाव असतो आणि म्हणून सुयोगचे जे कार्यक्रम होतात ते खूप सुंदर असतात आणि म्हणूनच आम्हाला दरवर्षी इकडे यायला खूप खूप आवडत असतं.